Kurla पश्चिम येथील तक्क्यावाड परिसरामध्ये श्री Kaaladatta Utsav मंडळाच्या वतीने 33वी Datt Jayanti मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतले. कार्यक्रमाची सुरुवात दत्तगुरूच्या महाआरतीने करण्यात आली. यानंतर आकर्षक भजन मंडळाच्या कार्यक्रमाने वातावरण अगदी भक्तिमय झाले.
श्री काळदत्त मंदिराची स्थापना स्वर्गीय माजी नगरसेवक डॉक्टर माधवराव पेडणेकर यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे श्री Kaaladatta Utsav मंडळातर्फे गेली 33 वर्ष Datt Jayanti उत्सव साजरा केला जातो. सकाळच्या काकड आरतीपासून ते रात्रीच्या सत्यनारायण महापूजेच्या उद्यापनापर्यंत हा उपक्रम सुरू असतो. भजनी मंडळातर्फे श्री दत्त महाराजांचा जन्मकाळ सर्वेश्वर भजनी मंडळाचा भजन चालू असतं. त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. कुर्ल्यातील सर्वच मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी या Datt Jayanti उत्सवानिमित्त येत असतात आणि या महाप्रसादाचा लाभ घेत असतात.
या तुमच्या दत्त Datt Jayanti उत्सवामध्ये काय काय कार्यक्रम आयोजित केला जातो, भजनी वगैरे?
Datt Jayanti उत्सवानिमित्त आपण भजन ठेवलं होतं, ते आता भजनाचा समारोप झालेला आहे. आता थोड्याच वेळामध्ये महाप्रसादाची सुरुवात होईल. हजारोनी जे कुर्ल्याचे रहिवासी आहे, भाविक आहेत, त्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि विविध मान्यवर येऊन या दत्त जयंतीला सत्यनारायणच्या पूजेला येऊन महाप्रसाद घेत असतात.
या प्रसंगी विनोद साडविलकर, अरुण टेके, सचिन पेडणेकर, अक्षय तारळकर, प्रसाद सागवेकर, राजदीप पाठारे, अनिकेत गाडवे, अथर्व टेके, प्रफुल्ल सागवेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.